या सात ठिकाणी जाताना सावधान. या ठिकाणी असते प्रचंड नकारात्मक ऊर्जा. मनुष्याच्या आयुष्यात नकारात्मकता आणि सकारात्मकता या दोन्ही गोष्टींचा प्रभाव असतो. काही ठिकाणे अशी असतात जिथे नैसर्गिकरित्या नकारात्मक ऊर्जा जास्त प्रमाणात साचलेली असते. या ठिकाणी गेल्यावर आपल्याला उदासी, तणाव आणि थकवा जाणवतो. या ठिकाणांबद्दल आणि त्यांचा प्रभाव जर आपण समजून घेतला तर आपल्या मानसिकतेसाठी ते लाभदायक ठरू शकते. चला तर मग अशा सात ठिकाणांविषयी सविस्तरपणे चर्चा करूया जिथे नकारात्मक ऊर्जा असते. एक, जुनी आणि निर्जन घरे. अनेक वर्षांपासून बंद पडलेली किंवा निर्जन राहिलेली घरे साधारणपणे नकारात्मक ऊर्जेचे स्रोत मानली जातात. तेथील वातावरण थंड, अस्वस्थ वाटते, कारण तिथे माणसांचा वावर नसतो. काही घरात पूर्वी रहिवासी असताना घडलेल्या वाईट घटनांचे अवशेष असू शकतात, जसे की गंभीर आजार, दुःखद मृत्यू किंवा नकारात्मक अनुभव. या कारणांमुळे या घरांच्या वातावरणात जडपणा येतो आणि त्यामुळे हे ठिकाण असुरक्षित वाटू शकतात. या ठिकाणी गेल्यानंतर आपल्याला एकांत, थंडावा आणि उदासी जाणवते. एक विशेष प्रकारची अस्वस्थता जाणवते. अचानक मनावर दडपण येतं, मनात भीती दाटून येते आणि कधी एकदा इथून बाहेर पडतो असे वाटायला लागते. अशा जागांना नकारात्मक ऊर्जेने भरलेले ठिकाण मानले जाते. ही ऊर्जा आपल्याला मनावर आघात करू शकते, त्यामुळे शक्य असल्यास अशा ठिकाणी जाणे टाळावे. दोन, हॉस्पिटल्स. हॉस्पिटल्समध्ये अनेक वेळा गंभीर आजाराने पीडित रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांची चिंता, वेदना आणि भीती पाहायला मिळते. अनेकांचे अश्रू, निराशा आणि वेदना या ठिकाणी संचित होतात. हॉस्पिटल्समध्ये वेदनेची परिसीमा गाठलेली असते, विशेषतः I C U, emergency wards आणि ऑपरेशन थिएटरमध्ये. या ठिकाणी निराशा आणि चिंता या भावनांची ऊर्जा गोळा होते, ज्यामुळे त्या ठिकाणी एक प्रकारची अस्वस्थता असते. तुम्हाला बऱ्याच वेळेला असं जाणवलं असेल की हॉस्पिटलमध्ये जास्त वेळ घालवल्यानंतर आपलं डोकं दुखायला लागतं. जर आपण मानसिकदृष्ट्या अस्वस्थ असलो आणि अशा अवस्थेत आपण हॉस्पिटलमध्ये खूप वेळ घालवल्यास आपल्या मनावर नकारात्मक परिणाम होऊ शकतो. मात्र काही कारणामुळे जर हॉस्पिटलमध्ये वारंवार जावे लागत असेल तर घरी आल्यानंतर आंघोळ करावी, घरात देवाचे मंत्रोच्चार सुरू करावे, काही वेळ नामस्मरण करावे, यामुळे सकारात्मक ऊर्जा निर्माण होईल. तीन, स्मशानभूमी. स्मशानभूमी हे ठिकाण मृत्यूशी जोडले गेलेले असते, जिथे मृतांच्या अंतिम क्रिया केल्या जातात. तिथे दुःख, वेदना आणि शोक भावनेचा प्रभाव असतो.
मृत्यू ही एक दुःखद घटना मानली जाते आणि त्यामुळे मृतांच्या नातेवाईकांची शोकाकुलता त्या ठिकाणी जडपणा निर्माण करते. काही संस्कृतींमध्ये असे मानले जाते की मृतांचा आत्मा त्यांच्या शरीराच्या जवळ काही वेळ राहतो, ज्यामुळे स्मशानभूमीत अधिक नकारात्मकता असते. बऱ्याच जणांना इथे गेल्यानंतर अति उदासीनता जाणवते, म्हणून इथेही जाऊन आल्यानंतर आपण आंघोळ करतो. चार. जुन्या युद्धभूमी. ज्या ठिकाणी भयंकर युद्धे झालेली आहेत त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात राग, दुःख आणि त्रास या भावनांचे संचित असते. युद्धभूमीवर हजारो लोकांचा जीव जातो. अनेक शूर योद्ध्यांना आणि सामान्य माणसांना मृत्यूला सामोरे जावे लागते. त्यांचा राग, भय आणि संताप यांची ऊर्जा या ठिकाणी शिल्लक राहते, ज्यामुळे येथे एक प्रकारचा अस्वस्थ जडपणा जाणवतो. युद्धाच्या जागी गेले की मनावर भारीपण येऊ शकतं, कारण आपल्या आसपासच्या वातावरणात राग, शोक आणि दुःख एकत्रित झालेले असते. पाच. नैसर्गिक आपत्तीची ठिकाणे. भूकंप, सुनामी, पूर, चक्रीवादळ यासारख्या आपत्तींमुळे प्रभावित ठिकाणी अनेकांचे प्रचंड नुकसान झालेले असते. अशा ठिकाणी अचानक उद्भवलेल्या भीतीमुळे मृत्यू आणि हानी अनुभवावी लागलेली असते. त्यामुळे लोकांमध्ये नकारात्मकतेचा अनुभव राहतो. आपत्तीग्रस्त ठिकाणी दुःखद घटना अनुभवलेल्या लोकांचे दुःख, भीती आणि तणाव यांचा एकत्रित परिणाम होतो. अशा ठिकाणी जाऊन आल्यावर आपल्याला जडपणा, भीती किंवा अस्वस्थता जाणवू शकते, म्हणून शक्यतो अशा ठिकाणी न जाणे चांगले. सहा. बंद तुरुंग. बंद तुरुंगात राहणाऱ्या कैद्यांना एकाकीपणा, त्रास आणि निराशा सहन करावी लागते. तुरुंगात अनेक वर्षांपासून बंद असलेल्या कैद्यांच्या भावना जसे की त्रास, दुःख, अपयश अशा प्रकारच्या झालेल्या असतात. त्यामुळे बंद पडलेल्या तुरुंगातील ऊर्जा नकारात्मकतेने भरलेली असते. बंद तुरुंगात जाण्यामुळे त्यांची जड ऊर्जा आपल्यावर परिणाम करू शकते. मानसिक अस्थिरता आणि जडपणा आपल्याला जाणवू शकतो, म्हणून अशा ठिकाणी शक्यतो भेट देऊ नये. सात. काही रस्ते ज्यांचा अपघातांचा इतिहास आहे. काही रस्त्यांना पूर्वीपासून अपघातांचा इतिहास असतो, जिथे वारंवार दुःखद घटनांची नोंद असते. अशा रस्त्यांवर लोकांना नकारात्मक ऊर्जा जाणवते असे म्हटले जाते. वारंवार घडणाऱ्या घटनांमुळे असे मानले जाते की या ठिकाणी एक प्रकारची नकारात्मकता किंवा अशांत वातावरण असते, ज्यामुळे अपघात होण्याची शक्यता वाढते. उदाहरणार्थ, काही रस्त्यांवर अचानक वळणं, अरुंद रस्ते, पुरेशी प्रकाश व्यवस्था नसणे यामुळे ड्रायव्हरला अडथळे जाणवतात आणि थोडंसं जरी लक्ष विचलित झालं तरी अपघात होऊ शकतो. असेही म्हटले जाते की या रस्त्यांवर जुने अपघात झाल्यामुळे उरलेल्या नकारात्मक ऊर्जा किंवा भयाने लोकांची मनं विचलित होऊ शकतात, ज्यामुळे ते अचानक नियंत्रण गमावू शकतात.
अशा रस्त्यांवर वाहनं चालवताना विशेष सावधगिरी बाळगावी, वेग मर्यादित ठेवावा आणि रस्त्यांवरील चिन्हांकित इशारे लक्षपूर्वक पाहावे. शक्यतो रात्रीचे प्रवास अशा ठिकाणी टाळावे. मित्रांनो, नकारात्मक ऊर्जा असलेल्या ठिकाणी जाणे शक्यतो टाळावे, कारण अशा ठिकाणी जाण्याने मनोवृत्तीवर व मानसिक आरोग्यावर परिणाम होऊ शकतो. नकारात्मक ठिकाणे वारंवार दुःखद घटना किंवा अस्वस्थ इतिहासाशी जोडलेली असतात, ज्यामुळे तिथे भीती, चिंता किंवा अस्वस्थता निर्माण होऊ शकते. अशा ठिकाणी जाणे टाळल्यास मानसिक शांती अबाधित राहते आणि जीवनात सकारात्मकता टिकवून ठेवणे सोपे होते. सुरक्षितता आणि मनःशांतीसाठी सकारात्मक ऊर्जा असलेल्या ठिकाणी जाण्याचा प्रयत्न करावा. मित्रांनो, दररोज विविध सकारात्मक विचारांसह आपण भेटत असतो. तुमचे जीवनही असेच सकारात्मक विचारांनी भरून जावो. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा आकांक्षा पूर्ण हो. तुम्हाला सुख समृद्धी लाभो ही ईश्वराच्या चरणी प्रार्थना. मित्रांनो, आजचे विचार जर तुम्हाला आवडले असतील आणि ते पटलेही असतील तर कृपया व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. उद्या पुन्हा भेटूया नवीन विचारांसह. तोपर्यंत धन्यवाद.